आपण पाहत आहात Karad Today news.
Koyna धरण पाणलोट क्षेत्रात आज सकाळपासून पावसाचा जोर काहीसा कमी झाला असला तरी कोयना धरणाचे दरवाजे सध्या स्थिर आहेत. सध्या धरणातून बावन्न हजार शंभर क्युसेक विसर्ग सुरू आहे, तर धरणात पंचेचाळीस हजार आठशे सत्तर क्युसेक आवक होत आहे. धरणात शहाऐंशी पॉईंट त्रेसष्ट टी एम सी साठा झाला असून आज सायंकाळी पाच वाजेपर्यंत कोयनेत त्रेचाळीस मिलीमीटर, नवजा येथे सोळा मिलीमीटर, महाबळेश्वरला पंचेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. गतवर्षी याच दिवशी कोयना धरणात बहात्तर टी एम सी पाणीसाठा झाला होता. दरम्यान कराड शहर व परिसरात आज दिवसभर पावसाची उघडझाप सुरू होती. तसेच कृष्णा व कोयना नद्यांची पाणी पातळी स्थिर होती.